नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सेवेमुळे जीवन सुखमय झाले. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक असाच छोटासा अनुभव सांगणार आहे. मित्रांनो, भक्त म्हणतो की श्री स्वामी समर्थ सेवेत येण्यापूर्वी मी अतिशय दुःखी पीडित जीवन जगत होतो. मानसिक समाधान नव्हते. श्री स्वामी महाराजांच्या कृपेने मी दत्त चौक केंद्रात जाऊ लागलो. तेथे मला दिंडोरी दरबाराची माहिती मिळाली. मी दिंडोरी दरबारामध्ये जाऊन माझ्या अडचणी व दुःखांवर परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्याकडून कार्यक्रम ऐकले. मी दिंडोरीहून मिळालेली श्री स्वामी समर्थ सेवा कार्यक्रम मनोभावे व श्रद्धेने केले. माझी सगळी दुःखे हलकी झाली. जशी जशी सेवा वाढली तसा तसा मी दुःखमुक्त झालो. माझी 2 वर्षाची स्थिती व आजची सेवेकरी जीवनातील स्थिती यात जमीन अस्मानचा फरक आहे. मला सर्व प्रकारे सुख, समाधान, मनशांती मिळाली. मी केवळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने व परमपूज्य गुरुमाऊलीच्या कृपेने आणि त्यांच्या प्रेरणेमुळेच आज मी सुखी आहे आणि मला असा अनुभव नेहमी येतच असतात. म्हणून मित्रांनो, तुम्हीही स्वामींची सेवा करा, स्वामींचा नामजप करा. जर सेवा कशी करावी ही माहीत नसेल तर आपल्या जवळच्या स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात जाऊन भेट द्या. तिथे त्यांना विचारा की स्वामींची सेवा कशी करावी. तुमची त्यांना समस्या सांगा, तुमचे दुःख सांगा, त्यावर ते तोडगा देतील, तुम्हाला सेवा देतील. 21 दिवस, 1 महिना, 3 महिने तुम्हाला सेवा देतील. तशी तुम्ही नित्यनियमाने पूर्ण मनोभावाने तुम्ही ती सेवा करा, तुम्हाला नक्की चांगला अनुभव येईल. आणि जर तुम्हाला सेवा करायची नसेल तर नित्य नियमाने फक्त स्वामींच्या नामाचे नामस्मरण करा, तरी तुम्हाला अनुभव येईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.